सर्वांना नमस्कार. नवीन अभ्यासक्रम इयत्ता पहिली, विषय गणित, त्यातील दहावा पाठ बेरीज, उत्तर नऊपर्यंत, म्हणजे ज्या अंकांची बेरजेचे उत्तर नऊपर्यंत येईल अशा एक अंकी संख्यांची आपल्याला बेरीज इथे शिकवायची आहे आणि शिक्षकांनी विविध वस्तूंचा वापर करून विद्यार्थ्यांकडून बेरजेची पूर्वतयारी करून घ्यायची आहे. बघा मुलांनो, इथे या पानावर आपल्याला एक छोटीशी गोष्ट सांगितलेली आहे. एक अमनदादा असतो आणि त्याची बहीण काजल, आणि मग ते काय करतात बघूयात बरं आता. चला बघा, हे पहिलं चित्र आहे, त्यात ती काजल काय सांगते दादाला, अमन दादा तू काय करत आहेस? तो दादा म्हणतो, अगं काजल मी चित्रे रंगवत आहे. त्यानंतर ती म्हणते, मला पण चित्रे रंगवायची आहेत, मला एक चित्र रंगवायला दे ना दादा. मग दादा सांगतो, हे घे चित्र आणि दोन रंगीत खडू. किती दिले? दोन रंगीत खडू. मग ती सांगते, दादा मला अजून रंगीत खडू हवेत. मग दादा सांगतो, हे घे अजून तीन रंगीत खडू. आता किती दिले? तीन रंगीत खडू. मग ती सांगते, दादा हे पहा मी रंगवलेले चित्र. दादा सांगतो, शाबास काजल, तू चित्र छान रंगवलं आहे. आता हा छोटासा इथे प्रसंग सांगितलेला आहे आणि त्यावरून खाली काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत. पहिला प्रश्न आहे, अमनदादाने काजलला चित्र रंगवण्यासाठी सुरुवातीला किती रंगीत खडू दिले? बघा मुलांना, मी सांगितलं होतं की नाही, आधी किती रंगीत खडू दिले? दोन, बरोबर. दुसरा प्रश्न आहे, अमनदादाने काजलला चित्र रंगवण्यासाठी नंतर किती रंगीत खडू दिले? मग ह्याचं उत्तर आहे, अमनदादांनी काजलला चित्र रंगवण्यासाठी नंतर अजून तीन रंगीत खडू दिले. मग पुढचा प्रश्न आहे, काजलने अमनदादाकडून चित्र रंगवण्यासाठी एकूण किती रंगीत खडू घेतले? बघा, आधी दोन घेतले, त्यानंतर तीन घेतले, असे दोन्ही मिळून झाले पाच रंगीत खडू. म्हणजे आपण रंगीत खडू मिळवले की नाही, बरोबर. मग त्यांची आपण बेरीज केली. कशी बेरीज करायची ते नीट आता आपण बघूयात. बघा आता याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, चित्रे मोज, त्याखाली चित्रांची संख्या लिही, सर्व चित्रे एकत्र मोजून चित्रांची एकूण संख्या लिही. बघा चित्रामध्ये किती चांदण्या दिसत आहेत? चार, बरोबर. आणि अजून एक, म्हणजे एका गोलात आपल्याला चार चांदण्या दिल्यात, एका गोलात एक. खाली संख्या पण दिलेली आहे बघा. आणि सांगित दाखवलेलं आहे की हे सगळे ह्या दोन्ही गोलातल्या जर चांदण्या आपण मोजल्या तर होतात पाच. चार आणि एक एकूण किती झाले? पाच. आता पुढचं चित्र पहा. इथे दोन गोल दिलेले आहेत, एका गोलात तीन बेडूक दिलेत आणि दुसऱ्या गोलात पण तीन बेडूक दिलेत. मग हे तीन आणि तीन आपण मिळवायचे, हा हा एकत्र मिसळायचे, तीन आणि तीन. बोट करूयात आपण, किंवा मग तुम्ही रेषाही मारू शकतात. मोजा बरं, हे तीन आहेत ना, मग खालच्या डब्यामध्ये तीन हा अंक लिहायचा. हा, त्यानंतर अजून पुढे किती आहेत? तीनच बेडूक आहेत. मग त्याच्या खालच्या डब्यामध्ये पण तीन लिहायचं. मग तीन आणि तीन दोन्ही मिळवायचे, एकत्र करायचे आणि मग एकूण किती लिहूयात आपण इथे? सहा होतात ना. खाली आहेत दोन गोल दिलेत परत आणि एका गोलामध्ये पाच कप दिलेत तर दुसऱ्या गोलामध्ये चार कप दिलेत. मग आधी आपण लिहूयात खालच्या त्या चौकटीत पाच, पाच कप आहेत म्हणून खाली पाच लिहूयात, नंतर चार कप आहेत म्हणून चार लिहूयात. मग पाच आणि चार, बघा इथे आणीच्या खाली काय दिलंय? बेरीज, बेरजेचं चिन्ह, अधिकचं चिन्ह. हां, मग आणि म्हणजे अधिक. मग किती झाले एकूण? तर पाच आणि चार नऊ झाले. आता पुढे बघा आंबे, दोन्ही गोलात आता आंबे दिलेत, पण एका गोलात सहा दिलेत आणि दुसऱ्या गोलात दोन आंबे दिलेत. मग सहा अधिक दोन, सहा अधिक दोन म्हणजे सहा आंब्यांमध्ये दोन आंबे आपण मिळवले, मिसळले. हं? दोन आंब्यांची सहा आंब्यात भर टाकली किंवा वाढवले. मग किती झाले? तर आठ होतात. आता पुढे बघूयात बरं. आता बघा हे काय आहे? बेरीज, पण आडवी मांडणी. सहा सिमला मिरची आणि नंतर तीन सिमला मिरची, मग सहा अधिक तीन बरोबर नऊ असं लिहायचं आपल्याला. पुढे बेरीज उभी मांडणी करून कशी आहे? तर वर तीन सफरचंद दिलेत, खाली ती दोन सफरचंद दिलेत. मग तीन अधिक दोन बरोबर पाच असंच बोलायचं आहे मुलांना. तीन अधिक दोन बरोबर पाच. चिमण्या बघूयात, मोजूयात आपण. एक दोन तीन चार चिमण्या, मग त्याच्यासमोर लिहा चार. नंतर खाली चिमणी आहे एक, मग अजून एक लिहू. मग चार अधिक एक, चार मध्ये एक मिळवायचे, मिसळायचे, मग होतात पाच. तर अशा प्रकारे आज आपण बेरीज कशी करायची ते पाहिले. तर पुन्हा भेटूया आज अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.